नमस्कार, Suhani's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मार्केटसारखे खुसखुशीत समोसे. तर समोसे तेलकट होऊ नयेत यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक तसेच हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर मस्त असे आपले खुसखुशीत समोसे तयार झालेले आहेत आणि चवीला सुद्धा मस्त झालेले आहेत. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर एका भांड्यामध्ये 2 वाटी मैदा घेतला आहे. मैदा घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. पाव चम्मच मीठ घालून घेतले. 1 चम्मचभर ओवा हातावरती चोळून घालायचा. अर्धा चम्मचभर कलोंजी घालायची, म्हणजे समोसे दिसायला खूप सुंदर दिसतात. तर पोहे खायच्या चम्मचने 5 चम्मचभर तेल घालायचे आहे. तेल इथे मी गरम वगैरे काहीच केलेलं नाही आहे, फक्त साधं तेल घालून घेतलं आहे. व्यवस्थित हे सर्व हाताने एकजीव करून घ्यायचे. एकजीव करून घेतल्यानंतर थोडे थोडे पाणी घालून हे व्यवस्थित कणिक भिजवून घ्यायचे आहे. तर कणिक भिजवताना थोडे थोडेच पाणी घालायचे, एकदम जास्तीचे पाणी घालायचे नाही आणि घट्टसर कणिक भिजवून घ्यायचे आहे. तर हे समोसे चवीला अप्रतिम लागतात, एकदा नक्कीच करून पहा. तर घट्टसर मळून घेतल्यानंतर अर्धा चम्मचभर तेल वरून घालून घेते आणि हे परतला हाताने मळून घेते. आता यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. तर लगेचच आपल्याला भाजी तयार करायची आहे समोशासाठी. तर त्यासाठी कढईमध्ये 1 चम्मचभर तेल घालून घेतले. तेल जास्तीचे घालायचे नाही, थोडेसे कमीच घालायचे. अर्धा चम्मचभर जिरे घातले. जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे. त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला कढीपत्ता घालून घेतला आहे, म्हणजे त्याची चव आहे ती मस्त उतरते भाजीमध्ये. तर एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने भाजी तुम्ही. आणि इथे 3 ते 4 हिरवी मिरची आणि 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या मिक्सरमधून बारीक व्यवस्थित असं फिरवून घेतलं आहे आणि अर्धा इंच आलंसुद्धा त्यामध्ये घालून फिरवून घेतलं आहे. पाव चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर तिखट, अर्धा चम्मचभर गरम मसाला, अर्धा चम्मचभर भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि 1 चम्मचभर आमचूर पावडर घालून घेतली आहे. आणि हे व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आमचूर पावडरच्या ऐवजी तुम्ही चाट मसाला जरी 1 चम्मचभर वापरला तरीसुद्धा चालेल. बारीक चिरलेला कांदा घालून घेते. तर एक बारीक चिरलेला कांदा इथे मी घालून घेतला आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मचभर धणे घातले आहेत, म्हणजे धणे कुटून घातले म्हणजे ते चवीला खूपच मस्त लागतात आणि त्याची भाजी आहे म्हणजे बटाट्याची भाजी आहे ती खूप मस्त लागते. तर थोडेसे जाडसर कुटून घ्यायचे खलबत्त्यामध्ये आणि ते घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये फ्रोझन मटार घालून घेतले आहेत अर्धा वाटी. तुमच्याकडे जर फ्रोझन मटार नसतील तर साधे मटार तुम्ही बॉईल करून ते यामध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता यामध्ये उकडलेले बटाटे घालायचे आहेत. तर इथे मी 6 बटाटे व्यवस्थित उकडवून घेतले आणि ते यामध्ये घालून घेते. तर सर्व बटाटे यामध्ये मी घालून घेते. इथपर्यंतच रेसिपी पाहिलीच असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर सर्व बटाटे घालून घेतले की यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि वरून भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. इथे पाहताय मस्त आपली ही भाजी दिसत आहे. चम्मचच्या साहाय्याने तळापासून व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आणि या भाजीला सुगंध तर मस्त येत आहे आणि चवीला सुद्धा ही भाजी मस्त झालेली आहे. एकदा नक्कीच करून पहा. भाजी थंड होऊ देऊया. लगेचच आपल्याला कणिककडे वलायचं आहे. तर कणिकसुद्धा मस्त असे आपले भिजले गेले आहे 10 मिनिटांमध्ये. आता लिंबाच्या आकारा एवढे गोळे तयार करून घेते कणकेचे. तर अशाच पद्धतीने इथे मी गोळे तयार करून घेतले आणि पोलपाटावरती एक गोळा ठेवून घेतला आहे. तर या गोळ्याला थोडेसे सुके पीठ तुम्ही लावून घेतलात ना तरीसुद्धा चालणार आहे. तर थोडासा मैदा लावून घ्यायचा आणि हे लाटणीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर गोल न लाटता आपल्याला लांबट आकारामध्ये अशा पद्धतीने लाटून घ्यायचे, म्हणजे आपली व्यवस्थित अशी ही पात लाटून घेतली आहे. आता यावरती सुरीने कापून घ्यायचे, मधोमध कापून घ्यायचे आणि आपल्याला लगेचच याचा कोन तयार करून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने अशा पद्धतीने एकावर एक टोक चिटकवून घ्यायचे, पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित चिटकवून घ्यायचे. व्यवस्थित चिटकवल्यानंतर अशा पद्धतीने आपला कोन तयार झाला आहे. तर आता यामध्ये आपल्याला भाजी घालून घ्यायची आहे. तर भाजी जास्तसुद्धा यामध्ये घालायची नाही. 2 चम्मचभर इथे मी भाजी घालून घेते.
भाजी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हा समोसा बंद करून घ्यायचा आहे. तर बंद करताना सुद्धा पाण्याचा हात कडेने लावायचा आणि त्यानंतर बंद करून घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूने जे टोक आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आणि पाण्याचा हात लावून समोसा बंद करून घ्यायचा. बंद करताना समोसा पाणीच लावायचं म्हणजे तेलामध्ये आपला समोसा फुटला जात नाही. तर इथे मी मस्त असा हा एक समोसा तयार करून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी 6 समोसे तयार करून घेतले आहेत, मस्त दिसत आहेत इथे पाहताय तुम्ही. तर लगेचच आपल्याला समोसे तळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी गॅसवरती तेलसुद्धा मस्त असे गरम झालेले आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. तेल गरम करताना एक छोटासा गोळा तेलामध्ये सोडून घेतला, पटकन वरती आला आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झाले आहे. एक एक समोसा तेलामध्ये सोडून घ्यायचा. आता गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला समोसे 2 मिनिटभर तळून घ्यायचे आहेत, हे लक्षात असू द्या, नाहीतर आपले समोसे तेलकट होऊन जातात आणि पटकन असे हे समोसे तळले जातात, बाहेरून तळले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे लो फ्लेमवरती 2 मिनिटभर तळून घ्यायचे आणि त्यानंतर गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. तर 1 मिनिटभर झालेला आहे. आता लगेचच तेलामध्ये झारा सोडून घेतला आहे आणि अलटून पलटून आपल्याला हे समोसे मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर मी गॅसचा फ्लेम मध्यम ठेवलेला आहे आता आणि मध्यम फ्लेमवरतीच आपल्याला समोसे मस्त तळून घ्यायचे गुलाबी रंगावरती. तर इथे पाहताय मस्त असे आपले समोसे दिसत आहेत आणि गुलाबी रंगावरती हे समोसे तळून घ्यायचे. एका झाराच्या साहाय्याने समोसे सर्व काढून घेते आणि यातले जे तेल आहे ते पूर्णपणे नितळवून घ्यायचे. तर मस्त असे आपले समोसे दिसत आहेत. तर इथे मी 4 समोसे तळून घेतलेले आहेत आणि त्यासोबत गोड चटणी आणि तिखट चटणी, मिरचीसुद्धा तळलेली आहे. मस्त असे खुसखुशीत आपले हे समोसे तयार झालेले आहेत. दिसायला एवढे सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा खायला तर अप्रतिम चवीचे झालेले आहेत आणि यातली जी भाजी आहे ती खूपच सुंदर झालेली आहे आणि अजिबात हे तेलकट झालेले नाही आहेत. तर काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत त्या नक्कीच तुम्ही फॉलो करा, म्हणजे आपले समोसे अजिबात तेलकट होत नाहीत आणि जसे मार्केटमध्ये मिळतात तसेच आपले हे खुसखुशीत समोसे तयार झालेले आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.